नमस्कार, मी डॉक्टर भूषण शुक्ल. आजच्या या एपिसोडमध्ये आपण अजून एका जिव्हाळ्याच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही म्हणाल, अहो तुम्ही दर व्हिडिओची सुरुवात करताना जिव्हाळ्याचा विषयच म्हणता. आता पालक आणि मुलं यांचं नातंच असं आहे की ज्याच्यामध्ये जिव्हाळा हा त्याचा गाभा आहे. जिव्हाळा जर त्यातला गेला तर त्या नात्यात काय शिल्लक राहिलं? त्यामुळे अजून अनेक व्हिडिओ मी हे जिव्हाळ्याच्या विषयांवरच करणार आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो. पण हा जिव्हाळ्याचा विषय थोडा वेगळा आहे. हा फक्त नात्यातला जिव्हाळा नाही आहे. अख्ख्या जगाला 20व्या आणि 21व्या शतकामध्ये जो खूप जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे तो म्हणजे पैसा. ओके, आपलं या पैशाशी नातं ह्याच्याबद्दल आपण थोडं बोलणार आहोत. मला अनेक पालक असं विचारतात की आमच्या मुलांना पैशाची व्हॅल्यू राहिलेली नाही आहे, तर डॉक्टर अशी काहीतरी आयडिया सांगा की मुलांना पैशाची व्हॅल्यू कळेल. तर हा जिव्हाळ्याचा विषय पैसा, जिव्हाळ्याचा विषय त्याची व्हॅल्यू असणं, आणि सर्वात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आईवडिलांच्या पैशाची व्हॅल्यू असणं, ह्याच्याबद्दल आपण बोलूया. आपल्यापैकी बरेच जण लहान होते तेव्हा भारत हा खऱ्या अर्थाने गरीब देश होता. म्हणजे मध्यमवर्ग हा सुद्धा खरं तर खूप गरीब होता. पण 1991पासून भारत आमूलाग्र बदललेला आहे आणि अत्यंत वेगाने बदलतो आहे. आपली सगळ्यांची घरं सुधारली आहेत. आपल्या सगळ्यांचे विशेषतः मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्गीय ह्यांच्या इन्कममध्ये खूप वेगाने वाढ झालेली आहे. महागाईच्या कित्येक पटीनी वाढ आपल्या इन्कममध्ये झालेली आहे. त्यामुळे गंमत अशी झाली आहे की आपला डिस्पोजेबल इन्कम वाढला आहे. डिस्पोजेबल इन्कम वाढला आहे त्यामुळे अनेक वस्तू आपण विकत घेऊ शकतो आहोत. आणि या वस्तू आता ज्या ॲडल्ट माणसं आहेत, थोरली माणसं आहेत तुमच्या माझ्यासारखी, ज्यांना मुलं आहेत, त्यांना असं वाटतं की लहानपणी मला हे मिळालं नाही, हे माझ्या मुलाला दिलं पाहिजे. म्हणून आपण मुलांच्या निमित्ताने खरं तर स्वतःचेच लाड करून घेतो आहोत. तेव्हा माझ्याकडे 10 पेन्सिल नव्हत्या, त्यामुळे आता पोराला दुकानात नेलं, त्यांनी पेन्सिल घ्या म्हटलं की आपण पेन्सिलचा अख्खा बॉक्स घेतोय, रंगाच्या अख्ख्याच्या अख्ख्या पेट्या घेतोय, पुस्तकं डझनानी खरेदी करतोय, वह्यांचा तर हिशोब राहिलेला नाही आहे. कपडे म्हणा, शूज म्हणा, बाहेर खाणं म्हणा, वेगळ्या वेगळ्या गोष्टींवरनं अन्न मागवणं म्हणा, घरात सडून फेकून द्यावी लागत आहेत फळं तरीही फळं आणली जात आहेत. या सर्व गोष्टींची खरं तर रेलचेल झालेली आहे. आपल्या लहानपणी जिथे प्रत्येक तुकडा आपल्याला आईवडिलांनी मोजायला लावला होता, त्यांच्या परिस्थितीमुळे किंवा कदाचित स्वभावामुळे किंवा तेव्हाच्या समाजधर्मामुळे ते गणित आता पूर्ण कोलमडून पडलं आहे. आणि बहुतेक सर्व आईवडिलांना तिची कुठेतरी टोचणी आहे की अरे मला ही नासधूस बघवत नाही, पण माझं मूल हे माझ्या डोळ्यादेखत करतंय, माझ्या घरात वाढलेलं मूल हे करता आहे, तर ह्याला पैशाची किंमत कधी कळणार?
हा प्रश्न इतका सोपा नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये अनेक वेगळे वेगळे आयाम येतात. सर्वात महत्त्वाचा आयाम म्हणजे जग बदललं आहे. तुम्ही ज्याला पैसा म्हणता आहात त्या पैशाची किंमतच कमी झालेली आहे, कारण तुमच्याकडे डिस्पोजेबल इन्कम किती यावर पैशाची किंमत ठरते आणि जसा तुमचा डिस्पोजेबल इन्कम वाढत जातो तशी पैशाची किंमत कमी होत जाते. तुमच्याही मनात पैशाची किंमत कमी झालेली आहे. तुम्हीसुद्धा महागडी घड्याळं घेता आहात, तुम्हीसुद्धा महागडे प्रवास करता आहात, तुम्ही महागड्या गाड्या घेता आहात, तुम्ही महागडी स्वप्न बघता आहात, ती प्रत्यक्षात आणता आहात. म्हणजे जर तुमच्या आईवडिलांना विचारलं तर त्यांच्या दृष्टीने तुम्ही उधळमाधळ करता आहात, पण तुम्ही त्या पैशाबरोबर वाढलेले आहात. तुम्ही तो स्वतः कमवलेला पैसा आहे, तुमचा त्या पैशावर अधिकार आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की मी खर्च करतोय हा ठीकठाक आहे. पण तुम्ही परफ्यूमची जी एक बाटली वापरता तेवढी बहुतेक आपल्या थोरल्या पिढीने अख्ख्या आयुष्यभरात तेवढा पैसा परफ्यूमवर खर्च केला नव्हता जेवढा आपण एका परफ्यूमच्या बाटलीवर करतो. पुन्हा एकदा की ह्याचा अर्थ आपल्या मुलांनी पैसा वाटेल तसा फेकावा असा ह्याचा अर्थ होत नाही. पण मुलांना पैशाची किंमत शिकवायची असेल तर त्याचे अनेक वेगळे वेगळे उपाय लोकांनी करून बघितलेले, त्यातले काही मॉडेल्स तुमच्यासमोर मांडतो. एक गट असा आहे की जो हे सतत मुलांना ऐकवत राहतो, मुलांना सगळं करू देतो, त्यांना खर्च करू देतो, पण पैशाबद्दल त्यांच्याशी सतत खूप बोलत राहतो आणि तेही अशा भावनेतून की तुम्हाला माहिती नाही how good you have it आणि तुम्हाला त्याची किंमत राहिलेली नाही आहे. सतत आमच्या वेळी तुमच्या वेळी, आमच्या वेळी तुमच्या वेळी अशी चर्चा करत त्या पोरांना ते पिडत राहतात आणि हा एक मोठा गट आहे. दुसरा एक गट असा आहे की जे मुलांना प्रत्येक कामासाठी त्याची किंमत सांगतात किंवा तू अमुक अमुक केलं तर तुला इतके इतके पैसे देऊ म्हणून एक प्रकारचं देवाणघेवाणीचं नातं मुलांशी बनवतात. त्यांना वाटतं की कामाचे पैसे मिळाले, कामाचे पैसे मुलांना हातात आले तर मुलांना त्या पैशाची किंमत कळेल. आयडिया खूप छान आहे, पण महत्त्वाचा भाग त्यातला असा आहे की घरातली जी नियमित करायच्या गोष्टी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ की जेवण झाल्यानंतर ताटं उचलून ठेवायची आहे, स्वतःच्या कपड्यांची घडी घालून ठेवायची आहे, स्वतःचा अभ्यास स्वतः संपवायचा आहे, ह्याच्यासाठी जर तुम्ही पैसे द्यायला मुलांना सुरुवात केली तर ही घरातली कामं आहेत, ही घरातली जबाबदारी आहे, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, इथे पैशाचं गणित येऊ शकत नाही हे भान सुटतं. आणि मग नंतर मुलं छोट्या छोट्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा आईवडिलांकडनं पैसे मागतात. आई बाबा TV बघत बसलेत आणि त्यांनी सांगितलं बबडू एक ग्लास पाणी दे रे, तर हो पाणी देतो पण मला त्याचे 5 रुपये देणार का? असे प्रश्न घरामध्ये सुरू होतात. त्याच्यामुळे या रस्त्याचा फारसा उपयोग होत नाही.
तिसरं मॉडेल जे आहे त्यामध्ये आईवडील मुलांना दर आठवड्याला किंवा दर महिन्याला एक विशिष्ट पॉकेट मनी देतात आणि मुलांनी खर्च या पॉकेट मनीमधनं करायचा असं मुलांना सांगतात. ही खरं खूप छान आयडिया आहे. आता कुठल्या वयात द्यायचा, किती द्यायचा, हा ज्या त्या कुटुंबाचा आपापला प्रश्न आहे. तुम्ही जर पॉकेट मनी देणार असाल तर त्याच्यात सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की या पॉकेट मनीमध्ये काय काय कव्हर झालं पाहिजे हे मुलांना तुम्हाला आधी सांगितलं पाहिजे तुम्ही. कारण तुम्ही असं समजूया की तुम्ही महिन्याला मुलाला 200 रुपये देणार असाल तर या 200 रुपयात त्यांनी काय काय करायचं आहे, कारण त्या शाळेची फी तर 200 रुपयात भरली जाणार नाही आहे, दिवाळीचे कपडे 200 रुपयात भरले जाणार नाही आहेत, घेतले जाणार नाही आहेत, साधे सॉक्ससुद्धा 200 रुपयामध्ये बहुतेक येणार नाही आहेत. तर मग या 200 रुपयातनं त्यांनी एक्झॅक्टली काय करणं अपेक्षित आहे हे लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा पॉकेटमनीच्या वेळेस येतो तो म्हणजे आईवडिलांना अशी अपेक्षा असते की मुलांनी याचा हिशोब द्यावा. ज्या घरामध्ये आई वडील संध्याकाळी बसून रोज हिशोब लिहिताना दिसतात त्या घरामध्ये मुलं हिशोब लिहितात, जमलं तर. त्याच्यामुळे प्रत्येक खर्च केलेल्या पैशाचा हिशोब मांडायची तुमची जर अख्ख्या कुटुंबाची पद्धत असेल, ते तुम्ही रोज संध्याकाळी बसून करत असाल तर तुम्ही मुलांकडे हा आग्रह जरूर धरू शकता. पण हे तुम्ही करत नसाल किंवा मुलांना थापा मारत असाल की ते सगळं माझ्या मनात असतं, मी ते कम्प्युटरवर लिहून ठेवलेलं आहे, तर पोरांच्या लक्षात येतं तुम्ही थापा मारताय. तेही तुम्हाला असंच म्हणतात, हो ते माझ्या मनात असतं, तू विचारशील तेव्हा सांगेन, आणि ऐन वेळेवर काहीतरी एक खोटी लिस्ट बनवून तुमच्या हातात देऊन तुमचं तोंड बंद करतात. त्यामुळे हा त्यातले त्यात कॉम्प्लिकेटेड भाग होऊ शकतो. तर पैशाची जर खरी किंमत मुलांना कळायची असेल तर बरेचदा मुलांना आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे आणि ती आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून मिळत नाहीये ह्याची जाणीव होणं गरजेचं असतं. पैशाची खरी किंमत, कुठल्याही गोष्टीची किंमत कधी कळते की ही गोष्ट, ही वस्तू मला हवी आहे आणि ही मला मिळत नाही कारण आणि दुसऱ्या कोणाला तरी मिळते आहे. हाही भाग तितकाच महत्त्वाचा आहे की माझ्या देखत ही वस्तू, ही गोष्ट, हे नातं दुसऱ्या कोणाला तरी मिळतं आहे आणि मला मिळत नाही आहे, तिथे त्या गोष्टीची किंमत वाढायला सुरुवात होते. आता अशा प्रकारचं दुर्भिक्ष आपण आपल्या आयुष्यात आपल्या मुलांसाठी कसं निर्माण करणार आहोत हा तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल. पण एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही श्रीमंत असलात तरी जगातल्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या तुमच्या पैशाच्या, तुमच्या कमाईच्या आवाक्यात नाही आहेत. तुम्हाला इच्छा असूनही तुम्हाला त्या गोष्टी घेता येत नाहीत. या गोष्टींची मुलांशी उघडपणे चर्चा करणे की खरं तर ना मला गाडी बदलायची आहे, पण ही 20 लाखाची गाडी आहे सध्याची आपली, किंवा 10 लाखाची आहे, जो काय आकडा असेल तो, आज जर बाजारात विकायला गेलं तर जेमतेम ह्याचे 2 लाख किंवा 3 लाख मिळणार आहेत. आणि तीच गाडी मी आज नवीन घ्यायची म्हटली किंवा मला जी हवी आहे तिची तर इतकी मोठी किंमत आहे, ही खूप मोठी गॅप आहे. त्याच्यामुळे मी अजून पुढचे 3 वर्ष हीच गाडी वापरणार आहे. किंवा हा जो EMI मला 20,000चा दर महिन्याला लागणार होता ना नवीन गाडी घेण्यासाठी, तो मी आता दर महिन्याला सेव्ह करणार आहे. 3 वर्ष मी 20,000 रुपये महिना गाडीच्या नावाने बाजूला ठेवणार आहे. मग तो काय तुमच्या FDमध्ये ठेवा, त्याचं रिकरिंग डिपॉझिट करा, म्युच्युअल फंड घ्या, जे काय तुम्हाला करायचं ते करा. त्यानिमित्ताने मुलांचंही आर्थिक शिक्षण होईल. पण हे मी पुढचे 1 वर्ष, 2 वर्ष किंवा 3 वर्ष करणार आहे आणि मग मला हवी ती गाडी घेणार आहे. हे जे डिलेड ग्रॅटिफिकेशन आणि प्लॅनिंग आहे की मला एखादी वस्तू हवी आहे ती आत्ता घेणं हे आर्थिकदृष्ट्या थोडं चुकीचं आहे, तर मी त्याचं प्लॅनिंग करतो आहे आणि 3 वर्षांनी, 1 वर्षांनी, 2 वर्षांनी जे काय आहे तेव्हा मी ते करणार आहे. ही चर्चा मुलांबरोबर होऊन ते मुलांना प्रत्यक्ष दिसलं पाहिजे. हे जेव्हा होतं तेव्हा पैशाची व्हॅल्यू मुलांना कळते की वडिलांसाठी ही कदाचित 5 लाखाची गाडी असेल, माझ्यासाठी ते 100 रुपयाचं फाउंटन पेन आहे. पण प्लॅनिंग करणे आणि डिलेड ग्रॅटिफिकेशन करणे हा त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पैशाची जर किंमत द्यायची असेल तर त्यांना अशा प्रकारे प्लॅनिंग करायला शिकवावं लागतं, हे लक्षात ठेवा. हे जर नियमितपणे तुमच्या घरात होत राहिलं, ह्याची चर्चा मुलांच्या देखत होत राहिली तर तुमच्या घरामध्ये पैसा हा व्यवस्थित टिकून राहील, तुमच्या मुलांना योग्य खर्च करायचं भान राहील आणि जे त्यांना पुढे मोठे झाल्यावर उपयोगी पडेल. तर आपला पैसा, आपली काळजी, आपली मुलं आणि आपले संस्कार.